एक भटक्या कुत्र्याला तीन दिवसांपेक्षा जास्त काळासाठी गटारामध्ये एक कुत्रे अडकले होते. या कुत्र्याला गटारातून दिल्लीच्या अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी बाहेर काढून त्याचे प्राण वाचवले आहे. दिल्लीमध्ये ग्रीन पार्कमध्ये ही घटना घडली. रस्त्यावर कुत्र्याचा रडण्याचा आवाज ऐकल्यानंतर लोकांनी अग्निशामक दलाला कळवले. माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी बचाव मोहीम सुरू केली. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बचाव मोहिमेचा व्हिडिओ सध्या तुफान viral होत आहे. व्हिडिओनुसार तुटलेल्या चेंबरमधून कुत्रा गटारात पडल्यानंतर बाहेर पडू शकला नाही. त्यानंतर कुत्र्याला सुखरूप बाहेर काढण्यासाठी अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला वाचवण्यासाठी रस्त्यावर ड्रिल केले. एका मिनिटाच्या व्हिडिओनुसार अधिकाऱ्यांनी रस्ता तोडण्यासाठी अनेक उपकरणे वापरली आणि त्यानंतर रस्त्यातील दगड हाताने काढले. काही मिनिटांनंतर त्यांना कुत्र्याचा आवाज ऐकू आला. त्यानंतर अग्निसुरक्षा अधिकाऱ्याने कुत्र्याला बाहेर काढले आणि खाण्यापिण्यास दिले. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले आहे, दिल्ली फायर सर्व्हिसच्या नायकांनी तीन दिवसांपासून गटारात अडकलेल्या एका कुत्र्याला वाचवले आहे. एका आठवड्यापूर्वी शेअर केलेल्या या व्हिडिओला एक लाखांपेक्षा जास्त लोकांनी पसंती दर्शविली आहे, तर तीन मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिजे आहे पाहिले आहे. एकाने लिहिले की हे खरे हिरो आहेत, देव त्यांना आशीर्वाद देवो. दुसऱ्याने लिहिले सलाम. तिसऱ्याने लिहिले ही गोष्ट शेअर केल्याबद्दल धन्यवाद.